बाबा, महाराष्ट्रामध्ये एकीकडे काँग्रेसमध्ये दोनशेपेक्षा जास्त आमदार निवडून यायचे, congress सत्ता होती वर्षानुवर्ष. पण आता तुम्ही जसं म्हणाल की उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना एक सिंपती मिळते, तर मग दोन्ही पण मगाशी, पण पुढचं सिनेरिओ काय राहील, म्हणजे congress कुठे असेल विधानसभेच्या वेळेला आणि का का परत ते म्हणजे
आता ते बरंचसं काही चार तारखेच्या निकालावर अवलंबून असेल. चार तारखेला खरोखरीच जर सत्तांतर झालं, म्हणजे तिथं वर दिल्लीत पडले, तर मग लोक कोण कोण सत्तेत बसतात, काय कोणाला काय वाटा मिळतोय त्याच्यावर बरंच काही होईल. लोकांचा एक मूड ट्रेंड मोठा दिसतोय की घोडाबाजार झाल्यानंतर फार जास्त छोटे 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 पक्ष असणं हे काही चांगलं नाही आहे. म्हणून मी कराडला बोललो होतो की सहा पक्ष ज्यांचे खासदारी आहेत, आमदारी आहेत, तसे व्हायबल पक्ष हे काही सस्टेनेबल नाही आहे. म्हणजे त्यामुळे किमान दोन तरी पक्ष त्यामध्ये गळून पडतील, विलीन होतील किंवा काय.
कुठले दोन?
त्या दोन मी म्हटलं होतं, काही सांगणार नाही की गेस काय होईल, कारण पुढच्या निकालावरती बरंचसं अवलंबून राहील.
शरद पवारांनी आता म्हणले की बरेच निवडणुकीनंतर छोट्या छोट्या प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं किंवा सो
नाही, व्हावं नाही म्हटलं, ते एक्झॅक्टली काय म्हटले, होतील, म्हणजे बरेचसे छोटे पक्ष काँग्रेसच्या जवळ जातील किंवा विलीन होतील, असं ते त्याचं एक्झॅक्टली वर्ड ते होतं.
होतील होतील जवळ.
तुम्ही स्वतः होता त्या मोडात,
पण मग तसं
कोण?
तुम्ही होतात ना त्यामुळे
मी होतो स्वतः.
पण मग तसं काँग्रेसलाही पुढे त्यांचं स्वागत करून एक ताकद वाढवावी असं काही.
नाही, आता त्याने मग त्याला असं विचारलं त्याने पुन्हा की तुमचं राष्ट्रवादीचं काय, तुमच्या पक्षाचं काय, तर त्यांनी त्याला असं उत्तर दिलं की आमच्यामध्ये आणि काँग्रेसमध्ये काही वैचारिक फरक नाही, आम्ही नेहरू, गांधी, फुले, शाहू आंबेडकरचे विचार मानणारे लोक आहोत, तर असं काही करायचं असेल तर मला माझ्या ज्येष्ठ सहकाऱ्यांचा सल्ला घ्यावा लागेल. असं नाही, फेटाळलं नाही ते
त्यांनी फेटाळले नाही ना,
पण तेच काँग्रेसचंही स्वागत,
महत्वाचं. आता मुद्दा असा की ज्येष्ठ सहकारी कोण? सुप्रिया, रोहित, जयंत पाटील, ते निर्णय तेच घेतात.
पण पण काँग्रेसची तरी अशी भूमिका आहे का? म्हणजे आता पवार मत व्यक्त केले तसं काँग्रेसची एक मोठा भाऊ म्हणून काही भूमिका आहे का की असं अनेकांनी महाराष्ट्रात यावं किंवा ताकद वाढवावी असं काही?
आता मी नाही, मी काय त्या त्या प्रोसेसमध्ये नाही आहे, पण पण आले तर काही स्वागत करायला काय हरकतच नाही. ते दिल्लीला जे असेल काहीच हरकत नाही.
पवार आले तरी.
पण ते त्यांनी बाकी नंतर जे सांगितलं की ते निकाल त्यांना दिसतोय असं होतं, त्यात त्याचं काय होत नव्हतं.